Audio Jungle. Audio Jungle.
शिंदे गटाला दुहेरी धक्का, प्रभाग क्रमांक सतरा मधून उमेदवाराची अचानक माघार, तर प्रभाग क्रमांक आठ अ पूर्णपणे रिकामा. श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीत माघारीचा अखेरचा दिवस शिंदे गटासाठी अत्यंत धक्कादायक ठरला. प्रभाग क्रमांक सतरा मधून अधिकृत उमेदवार प्रमोद कुरे यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक माघार घेतली, तर प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये पक्षाला एकही उमेदवार उभा करता आला नाही. या दोन घटनांनी शहरातील निवडणूक समीकरणे पूर्णतः बदलून गेली आहेत. प्रचार सुरळीत सुरू असतानाच प्रभाग क्रमांक सतरा मधील अचानक घेतलेल्या निर्णयामुळे कार्यकर्ते आणि नेतृत्व दोन्ही गोंधळून गेले. अंतर्कलह, दबावाचे राजकारण आणि स्थानिक जातीय राजकीय गुंतागुंतींमुळे ही माघार घ्यावी लागल्याच्या चर्चा रंगल्या, मात्र पक्षाने अधिकृत स्पष्टीकरण दिलेले नाही. याहून मोठा धक्का म्हणजे प्रभाग क्रमांक आठ अ मध्ये उमेदवारच मिळेना. वारंवार चर्चा, तडजोडी आणि बैठकी झाल्या तरी कोणतीही मजबूत चेहरा पुढे आला नाही. या अपयशामुळे शिंदे गटाची संघटनात्मक ताकद प्रश्नचिन्हात आली आहे. कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढली असून मतदारात पक्षाच्या कमकुवत नेतृत्वाबद्दल चर्चा सुरू आहे. या घडामोडींमुळे विरोधकांचे पारडे अचानक जड झाले असून स्वतंत्र उमेदवारांनाही प्रचंड फायदा होण्याची शक्यता वाढली आहे. शहरात नवीन युती, गुप्त पॅनल्स आणि राजकीय हालचालींचा सुनामी येण्याचे संकेत मिळत आहेत. प्रभाग क्रमांक सतरा मधील माघार आणि प्रभाग क्रमांक आठ अ मधील रिक्तता या दोन्ही घटनांनी शिंदे गटाचे संपूर्ण गणित ढवळून निघाले आहे. आगामी काही दिवसात श्रीरामपूरच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडण्याची चिन्हे स्पष्ट दिसत असून याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.